या संदर्भात त्यांचं वक्तव्य समोर येत आहे ते म्हणजे बीडच्या पालकमंत्रीपदासाठी मीच अजित पवारांना विनंती केली होती पालकमंत्रीपदाच्या यादीतून नाव वगळल्यानंतर धनंजय मुंडे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे पुण्याप्रमाणे आता बीडचाही विकास होणार असं देखील त्यानंतर धनंजय मुंडे यांनी म्हटलंय माझ्यावरचा आरोप खरा करून दाखवाच असं म्हणत त्यांनी विरोधकांनाही आव्हान दिलंय बीड संतोष देशमुख हत्येप्रकरणी विरोधकांकडून धनंजय मुंडेंचं नाव घेतलं हो जात होतं आणि याचमुळे त्यांनी विरोधकांना आता आव्हान दिलेलं आहे माझ्यावरचा हा आरोप जो आहे तो खरा करून दाखवाच असं आव्हान त्यांनी दिलं आहे दरम्यान बीडच्या पालकमंत्रीपदावर तटकरे प्रफुल्ल पटेल यांनी काय म्हटलंय पाहूयात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांजवळ चर्चा करून पालकमंत्र्यांच्या संदर्भात जो निर्णय घेतला शेवटी सरकार तीन पक्षाचा चालवत असताना काही निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती घ्यायचे असतात ते निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेले आहेत त्याचा आधार ठेवून सर्वच पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये निश्चितपणाने आता कामाला सुरुवात करतील नाही हे खरं आहे की पालकमंत्रीची यादी काल जाहीर झाली आणि अजित पवारसाहेबांना पुणे आणि बीड दोन जिल्हे दिले गेले आहे असे अनेक लोकांना दोन जिल्हे दिले गेले आहेत बावनकुळे साहेबांच्याकडेही नागपूर आणि अमरावतीची जबाबदारी आहे आणि सध्या बीडमध्ये जे काही परिस्थिती आहे त्यामुळे काही दिवस तरी अजितदादांनी तिथे राहावं या मानसिकतेचे आम्ही पण आहो आणि त्यामध्ये काय हरकत नाही